पहा, आज आपण काय पाहणार आहोत? अक्षरांच्या आवाजावरून आपल्याला इंग्रजी शब्द तयार करायचा आहे. आणि आता एका मात्र्यासाठी AI हे स्वर वापरून आपल्याला शब्द बनवायचे आहेत. पहा, इथं एका मात्र्यासाठी आपण ई चा वापर करतो. एका मात्र्यासाठी ई चा पण आणि AI चा पण आपल्याला उपयोग करून शब्द तयार करायचे आहेत. काही शब्द ई चे असतात, काही शब्द AI चे असतात. पहा, इथं मेल म्हणजे डाक किंवा पत्र. म चा आवाज आहे एम, म चा आवाज आहे एम. एका मात्रासाठी AI हे स्वर वापरायचं आहे. एका मात्रासाठी AI. ल चा आवाज आहे एल. किती सोपं आहे बघा. म ला एम, एका मात्र्याला AI, ल ला L, MAIL, mail म्हणजे डाक किंवा पत्र. आता बेट, ब चा आवाज आहे बी, ब चा आवाज आहे बी. एका मात्र्यासाठी AI हे दोन स्वर एकत्र आलेले आहेत. <clears throat> एका मात्र्यासाठी AI आणि ट ला आहे, ट चा आवाज आहे T, BAIT, bait म्हणजे आमिष. जेल, ज ला जे, एका मात्र्यासाठी AI, ल ला L, JAIL, jail म्हणजे तुरुंग. मेड, म ला एम, एका मात्र्याला AI, ड ला डी, MAID, maid म्हणजे मोलकरीण. पहा, इथं एका मात्र्यासाठी AI आलेला आहे, बाकी अक्षरांचे आवाज आलेले आहेत. पुढचे शब्द पहा. नेल, न ला एन, एका मात्र्यासाठी AI, ल ला एल, एका मात्र्यासाठी AI हे स्वर आलेले आहेत. NAIL, nail म्हणजे नख. पेन, प ला पी, एका मात्र्याला AI, न ला N, PAIN, pen म्हणजे वेदना, दुःख. रेल, र ला आर, एका मात्र्याला AI, ल ला एल, एका मात्र्यासाठी AI हे स्वर आलेले आहेत. RAIL, rail म्हणजे रूळ. रेन, र ला आर, एका मात्र्यासाठी AI, न ला N, RAIN, rain म्हणजे पाऊस. पहा. टेल, ट ला टी, एका मात्रा.
मात्र्यासाठी AI, ल ला एल, ल चा आवाज आहे L, TAIL tail म्हणजे शेपूट. ब्रेन, ब ला बी, ब्रे ब्रे, ब झाल्यानंतर र चा आवाज येतो, ब आणि हे र, र चा आवाज आला आर, हे झालं ब्र झालं, बी आर ब्र. आता ए, ए ला AI, एका मात्र्यासाठी AI, न ला N, BRAIN brain म्हणजे मेंदू. चेन, च ला CH, एका मात्र्याला AI, न ला N, CHAIN chain म्हणजे साखळी. फेंट, फ ला F, एका मात्र्यासाठी AI, न ला N, ट ला T, FAINT faint म्हणजे बेशुद्ध पडणे. पहा, पेंट, प ला P, एका मात्र्याला AI, एका मात्र्यासाठी AI हे दोन स्वर आलेले आहेत, न ला N, ट ला T, PAINT paint म्हणजे रंग. सेंट, स ला S, एका मात्र्याला AI, न ला N, ट ला T, SAINT Saint म्हणजे संत. स्नेल, स ला S, न ला N, स ला न जोडलेला आहे म्हणून स झाल्यावर न घ्यायचं, स ला S, न ला N, एका मात्र्याला AI, ल ला L, SNAIL snail म्हणजे गोगलगाय. फेल, फ ला F, एका मात्र्याला AI, ल ला L, FAIL fail म्हणजे अपयशी किंवा नापास होणे. एका मात्र्यासाठी काय आलेलं आहे? AI हे स्वर आलेले आहे. गेन, ग ला जी, एका मात्र्याला AI, न ला N, AI हे स्वर आलेले आहेत एका मात्र्यासाठी. GAIN gain म्हणजे मिळवणे. हेल, ह ला H, एका मात्र्याला AI, ल ला L, HAIL hail म्हणजे गारा. ग्रेन, ग ला जी, ग्रे, ग झाल्यावर र चा आवाज आहे आर, एका मात्र्यासाठी AI, न ला N, ग ला जी, र ला आर, एका मात्र्याला AI, न चा आवाज आहे N, GRAIN grain म्हणजे धान्य. प्लेन, प ला P, प ला ल जोडलेला आहे, ल ला L, एका मात्र्यासाठी AI, न ला N, न चा आवाज आहे N, PLAIN plain म्हणजे साधा.
पहा, मेन, म ला एम, एका मात्र्याला ए आय, न ला N, MAIN, main म्हणजे मुख्य. फेथ, फ ला एफ, एका मात्र्याला ए आय, थ ला टी एच, थ चा आवाज आहे T H, FAITH, faith म्हणजे विश्वास. रेड, र ला आर, एका मात्र्याला ए आय, ड ला D, RAID, raid म्हणजे छापे. ट्रेन, ट ला टी, र ला आर, ट झाल्यानंतर र चा आवाज आहे, एका मात्र्याला ए आय, न ला N, TRAIN, train. पहा, क्वेल, क्वेल म्हणजे लहान पक्षी. क आणि व असले की क्यू यू येत आहे, QUAI, एका मात्र्याला ए आय, ल ला एल, क आणि व असले की क्यू यू आणि मात्र्यासाठी ए आय, ल ला एल, क्वेल म्हणजे लहान पक्षी. ट्रेल, ट ला टी, र ला आर, एका मात्र्याला ए आय, ल ला एल, ट्रेल म्हणजे पायवाट. स्ट्रेट, स ला एस, स ला ट जोडलेला आहे टी, ट ला र, R, STRAI, एका मात्र्याला ए आय, ट ला टी, स्ट्रेट म्हणजे अरुंद. स्ट्रेन, स ला एस, ट ला टी, र ला आर, एका मात्र्याला ए आय, न ला N, STRAIN, strain म्हणजे मानसिक ताण. इथं एका मात्र्यासाठी ए आय हे स्वर घेतलेला आहे, ए आय.